जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नवगाव मराठी माध्यम येथे आनंद नगरी उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती, शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामपंचायत कार्यालय नवगाव, केंद्रीय प्राथमिक शाळा उर्दू माध्यम, त्र्यंबकेश्वर विद्यालय नवगाव, जनता मराठी प्राथमिक शाळा नवगाव, अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस आशाकर्ती, सर्व शिक्षक, विद्यार्थी सहभागी होऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. याप्रसंगी हरिभक्त परायण श्री मानेकर महाराज, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर साबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब इंगळे, कुधूस पटेल, अजिम शेख, नितीन पाचे, मनोज फुटाणे, दीपक उपाध्याय, प्रमोद उपाध्याय आदी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक संजय लसगरे, अख्तर सर, नरके सर, पालक व विद्यार्थी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद यांनी मेहनत घेतली आहे. केंद्रीय मुख्याध्यापक श्री संजय लसगरे सर यांनी सर्वांचे आभार मानून सत्कार केलाय. प्रतिनिधी मनोज ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.